श्री संत भिवसन महाराज पुण्यतिथीनिमित्त स्वर्गीय मनोहरराव भाऊराव साबळे व स्वर्गीय मनोहरराव नारायणराव मुगल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ न्यू भिवसन बाबा क्रीडा मंडळ बपोरी यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय भव्य कबड्डी सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी उद्घाटक म्हणून सूरज सुरोसे, ठाणेदार, माना पोलीस स्टेशन व मान्य श्री डॉक्टर अमित कावरे, श्री विजयराव वामनराव शिंगणे, माजी कबड्डीपटू, तसेच गावातील सरपंच सौ जयाताई सागर धोटे, उपसरपंच श्री राम खंडारे, माजी सरपंच श्री पंकज खंडारे व सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मंडळी उपस्थित होते. आयोजित स्पर्धेत विविध बक्षिसे देण्यात आली. यापैकी प्रथम बक्षीस पंचवीस हजार रुपये गंगाधर वामनराव शिंगणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री संजय गंगाधर शिंगणे व श्री ऋषिकेश दिवाकर काळे, माऊली कृषी केंद्र भातकुली यांच्या संयुक्त विद्यमाने व द्वितीय बक्षीस पंधरा हजार रुपये स्वर्गीय राजाभाऊ गणपतराव करडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री नरेश राजाभाऊ करडेतर्फे व श्री पुंडलिक सरोदे स्मृतिप्रित्यर्थ श्री पांडुरंग सरोदे यांच्या संयुक्त विद्यमाने व तिसरे बक्षीस दहा हजार रुपये स्वर्गीय रामेश्वर शामराव मुगल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अतुल रामेश्वर मुगल व स्वर्गीय भीमराव करडे स्मृतिप्रित्यर्थ श्री सुरेश करडे यांच्या संयुक्त विद्यमाने व चतुर्थ बक्षीस पाच हजार रुपये स्वर्गीय अनुराव कंकाळे स्मृतिप्रित्यर्थ श्री सतीश कंकाळे यांच्याकडून देण्यात आले. सेमीफायनल मॅच देवरा विरुद्ध नागपूर यांच्यामध्ये नागपूर संघ विजयी झाला व फायनल मॅचमधून नागपूर विरुद्ध चांदूर बाजार यामध्ये चांदूर बाजार हा संघ विजयी घोषित करण्यात आला. तसेच यावेळी गावातील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी श्री संजय गंगाधर शिंगणे यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. बपोरी येथून प्रतिनिधी रवींद्र इंगडे.
जंबे थोडा अंदर हो.
हम्म. नाही, बरोबर.
तिकडून आणतो.
नाही ना, बरोबर आम्ही.
हा हो, थोडंसं तिकडं. अय मित्रा, तिकडं थोडं साईडला. हे हो तिकडं.
बरोबर राहू दे ना हो.
नाही नाही, दिसून नाही प्रेक्षकाले. मागं तिकडं आहे ना, इकडं थोडं मागं तिकडे.
<laughs>